ST बसमध्ये जागा पकडण्यासाठी कोणी कोणतीही युक्ती करतो. अशाच प्रकारे खिडकीतून बसमध्ये शिरून जागा पकडण्याचा प्रयत्न करणारा एक युवक खिडकीसहित खाली कोसळून पडला. अशा प्रकारचा एक व्हिडिओ समाज माध्यमावर गेल्या काही दिवसात प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. मात्र या व्हायरल व्हिडिओनंतर बीड जिल्ह्यातील केज बसस्थानकात मात्र खरीखुरी अशा प्रकारची एक घटना घडली आहे. केज येथील बसस्थानकात एक बस उभी होती. या बसमध्ये जागा पकडण्यासाठी एक युवक पाठीमागच्या टायरवर पाय ठेवून उभा राहिला आणि खिडकीतून जागा पकडण्यासाठी त्याची धडपड चालू होती. त्यातच त्याने त्या खिडकीला लटकून जागा पकडण्याचा प्रयत्न केला असता ती खिडकी संपूर्ण फ्रेमच त्याच्या हातात आल्याचे दिसून येते. खिडकीची फ्रेमच त्याच्या हातात निखळून आल्याने वाहक, चालक व त्या प्रवाशात तुतुमयमयचा प्रकारही बघायला मिळाला. एकंदरीतच व्हायरल व्हिडिओ नंतर मात्र RealVideo बघायला मिळाला आहे.